नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर हा बुधवार आणि गुरुवारचा एकत्र केलेला व्हिडिओ आहे. तर क्लिनिंग वगैरे करायचं होतं, उद्या गुरुवार आहे म्हणून, पहिला गुरुवार मार्गशीर्षमधला. तर मग इथं भिंती वगैरे, भिंती काळ्या झाल्या होत्या आरती वगैरे करून. कापरामुळे ना खूप असे काळे असे धुळीमुळं हे होऊन जातं. त्याच्यामुळं म्हटलं क्लीन कराव्या भिंती वगैरे पुसून झाडून वगैरे. मग सोफा वगैरे साईडला घेतला, देव्हारा वगैरे पण क्लीन केला. खरं डीप क्लीन झालं आहे, म्हणजे हॉल आहे ना डीप क्लीन झाला. आणि माझा हॉलमध्येच आहे देव्हारा. देव वगैरे ते सगळं क्लिनिंग करून झालं की मग देव वगैरे उजळून घेतले. बघ किती सुंदर आणि चकचकीत निघालेत. तर मग म्हणलं आता पूजा वगैरे करून घ्यावी. तर अशी सुंदर अशी पूजा वगैरे झालेली आहे. तर आता संध्याकाळचे म्हणून म्हटलं उद्या पूजेचं साहित्य वगैरे घेऊन यावं म्हणून आम्ही बाहेर आलो. आणि रियांचं बघा काय दिसल ते मागत होता. त्याला कॉटन कॅन्डी दिसली आणि तो मागत होता तो कॉटन कॅन्डी. तर बघा आज आहे गुरुवारचा दिवस. तर मार्गशीर्षमधल्या पहिल्या गुरुवारच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि इथं प्रियांकाने मग रांगोळी वगैरे काढून घेतली, मी हळदीचं लेपन वगैरे केलं. आणि इथं किचनमध्ये मग प्रियांका आवरत होती, क्लिनिंग करून घेतलं सकाळचं नाश्त्याचं वगैरे. आणि जरी आम्हाला दोघींना उपवास होते तरी हे बाकीच्या जेंट्स लोकांना पण स्वयंपाक वगैरे करणंच असतं. त्याच्यामुळे मग ती किचनमध्ये होती आणि मला पण ती मदत करत होती पूजाचं साहित्य वगैरे आणून द्यायला. आणि मग मी म्हटलं पूजा वगैरे मांडून घ्यावी. मी सकाळचीच पूजा मांडून घेते, म्हणजे दिवसभर कसं आपल्या नजरेसमोर येता जाता खरं खूप छान असं म्हणजे बघितलं की कसं मन प्रसन्न होतं. त्याच्यामुळे मग म्हटलं मांडून घ्यावी पूजा. आणि त्यात बघा रिया स्कूलला चालला होता ना, कसा जयबाप्पाच्या पाया पडून जातो आहे. तर मग माझी इथं पूजा वगैरे मांडणी चालू होती. तसं तर मी हे जर मार्गशीर्षमधली पूजा आहे ना, मार्गशीर्षमधली पूजा आहे ती 1990पासून करते, म्हणजे माझ्या लग्नाच्या अगोदरपासून, तेव्हापासून जे चालू आहे ते आजपर्यंत चालू आहे. आणि
तेव्हा तर आहे ना मंडळी काही नव्हतं, एकदम साधे आणि सिंपल पूजा मांडायची मी. फक्त नारळ, कलश म्हणजे आणि आपलं गणपतीची सुपारी, बस. फळं मिळाले तर मिळाले, नाही तर ते पण नाही. ते एकदम साध्या आणि सिंपल पद्धतीनं पूजा होते त्यावेळेस. एवढी आरास वगैरे तेव्हा नसायची. आणि मग कहाणी वाचायची, बस झालं. नैवेद्य वगैरे आपला साखरेचा दाखवला, जे काय असेल तसं अगदी साध्या भोळ्या पद्धतीनं. पण जसे जसे दिवस बदलत गेले तसं तसं हे बघा आरास वगैरे अशी काय आपण जे डेकोरेशन करतो म्हणजे ते चालू झालं. तर आत्तापर्यंत मी अजून हे चालूच आहे उपवास माझे.
तर असा गेला गुरुवारचा दिवस. धन्यवाद.